नमस्कार, आज आपण मुगाच्या डोश्याची रेसिपी रेसिपी बनवणार आहे. म्हणजे मुगाच्या डाळीचे धिरडेसुद्धा याला म्हटले जाते. यासाठी हिरवे ओले मूग आहे, ओले दाणे आहे मुगाची आणि त्या शेंगा सोलून ते असे दाणे मी बनवलेले आहे, सोलून घेतलेली आहे. आणि लगेचच आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही टाकून घेणार आहेत. आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घालणार आहे. मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता, पण हा जो डोसा आपण बनवतो हा थोडा तिखटच छान लागतो. आणि यामध्ये आपण लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या टाकल्या आहे आणि अर्धा इंच लसूण आलं टाकलं आहे. आणि नंतर यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घातले आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपण मिक्सरमध्ये छान असं दळून घ्यायचे. आणि हे ओले दाणे असल्यामुळं याला दळण्यासाठी जास्त मेहनत लागलेली नाही आणि लगेचच ह्याचे असे बारीक असं झाले, त्याचं पीठ जे आहे ते बारीक झाले. आणि आता आपण यामध्ये ना बेसन पिठाचा वापर करणार आहे. दोन चमचे बेसन पीठ मी यामध्ये वापरलेलं आहे. तुम्ही यामध्ये तांदळाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. असं आपण हे पीठ जे आहे हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याची कन्सिस्टन्सी मी कशी ठेवली आहे हे तुम्ही बघू शकता. आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलं आहे. मीठसुद्धा आपण यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं हे डोश्याचं जे पीठ आहे मुगाचं ते तयार झालं आहे. आणि यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. अशा प्रकारे यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही यामध्ये बारीक चिरलेला कांदासुद्धा वापरू शकता. आणि आता एकीकडे आपण तवा गरम करायला ठेवला आहे आणि त्यावर आपण तेल टाकून घेतले. संपूर्ण तव्याला मी तेल लावून घेतले. आणि आता आपण हे जे पीठ बनवलेलं आहे हे आपण यावर टाकणार आहे आणि छोटे छोटे जसे आपण याचे डोसे बनवून घेणार आहे. आणि मी असे उलटणीच्या साहाय्याने असे छान असे आपलं हे पीठ जे आहे ते असं तव्यावर तव्यावर असं छान असं फिरून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी तव्यावर हे पीठ जे आहे ते असं सर्व साईडने असं फिरून घेतलं आहे, बघू शकता. आणि अशा प्रकारे आपण हा मुगाचा डोसा जो आहे तो असा छान असा करून घेतलेला आहे. आणि यासाठी मी उलटणीचा वापर केलेला आहे. पीठ जे आहे ते आपण जास्त पातळसर बनवलेलं नाही आहे, थोडंसं घट्टसरच पिठाचा वापर यामध्ये केलेला आहे. त्यामुळे मी असं उलटणीच्या सहाय्याने ते असं पसरून घेतलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये तेल टाकणार आहे. आपला डोसा जो आहे तो एक साईडने छान असा खालून तयार होणार आहे, तोपर्यंत आपण यावर थोडंसं तेल टाकून घेतलं एका साईडने. आणि नंतर यावर आपण थोडी वाफ देऊन घेणार आहे.
असं झाकण ठेवून मी थोडीशी दोन ते तीन मिनटं अशी छान अशी वाफ देऊन घेणार आहे. आपलं धिरडे जे आहे ते एका साईडने झालेलं आहे आणि आपण याची झाकण काढून घेणार आहे आणि उलटणीच्या साहाय्याने असं आपल्या धिरड्याला पलटी मारून बघणार आहे. बघू शकता तुम्ही आपलं हे जे धिरडं मी बनवलेलं आहे हे खूप असं पातळसर आणि असं कडकसरसुद्धा झालेलं आहे. अशा प्रकारे आपण ही मुगाची डोसा जो आहे तो असा बनवून घ्यायचा आहे. आणि आता हा जो डोसा आहे आपण हा सर्व असा छान असा उलटणीने सर्व साईडने होईल अशा प्रकारे आपण असा भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला हा मुगाचा झटपट डोसा आपण तयार केलेला आहे. तुम्ही हा, हा डोसा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तयार करू शकता आणि आपली मुलं जी आहेत ती मुग मूग खात नाही, मग अशा प्रकारे त्यांना जर डोसे बनवून दिले तर ते ज जरूर असे डोसे खातील. खूप सिंपल आणि इझी ही रेसिपी आहे आणि झटपटसुद्धा तयार होते. सकाळच्या नाश्त्यासाठी आपण असा मुगाचा डोसा मुलांना किंवा आपल्या घरातील सर्व मंडळींना खाऊ घातला तरी चालेल. आणि वेट लॉससाठी सुद्धा मुगाचा डोस्याचा वापर केला जातो, म्हणजे मुगाचा वापर केला जातो. वेगवेगळ्या प्रकारे याचे पदार्थ बनवून खाल्ले जातात. आप्पेसुद्धा अशाच प्रकारे बनवले जातात. आणि मी यामध्ये याची मुगाच्या चटणीची सुद्धा मी रेसिपी दाखवलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मुगाच्या चटणी दाखवलेली आहे, मुगाच्या ओल्या दाण्याची चटणी दाखवलेली आहे. आणि आता आपण हा दुसरा सुद्धा डोसा अशाच प्रकारे तयार करून घेतलेला आहे. तो सुद्धा अशा प्रकारे तयार झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की आपण अशी झटपट मुगाचा डोसा जो आहे तो असा बनवलेला आहे. पाच ते सहा मिनिटांमध्ये आपण ही डोसा तयार केलेला आहे. आणि तुम्ही यासोबत घाईमध्ये जर आपल्याचे आपण चटणी जरी नाही तयार केली तर ती लोणच्यासोबत सुद्धा आपण खाऊ शकतो. चटणी करायला जर आपला वेळ वेळ नसेल तर आपण अशी लोणच्यासोबत ही च डोसा खाऊ शकतो किंवा टिफिनमध्ये सुद्धा लोणचं आणि डोसे देऊ शकतो. अशा प्रकारे तुम्ही हे जे रेसिपी ट्राय करून बघा.
मुगाच्या
आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.